हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट अशी आणि 8 ते 10 लोकांना पुरेल इतकी अशी ही पावभाजी. जर आपल्याकडे कुणी गेस्ट वगैरे येणार असेल तर अशा वेळी आपण या पावभाजीचा प्लॅन करू शकतो किंवा एखादी स्मॉल पार्टी असेल तर त्यासाठी देखील ही पावभाजी आपण बनवू शकतो. तर ही पावभाजी कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूयात. पावभाजी बनवण्यासाठी आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या सुरुवातीला धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या भाज्यांपैकी कोबी, फ्लावर, बटाटा आणि गाजर हे जे आहे हे आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला मी इथं अर्धा ते पाऊण किलो होईल इतका कोबी घेतला होता. कोबी जो आहे तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे किंवा मोठ्या किसणीनं किसून घेतला तरीही चालेल. कोबी जो आहे तो मी कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. यानंतर मी जवळजवळ 1 किलो होईल इतका फ्लावर घेतला होता. फ्लॉवर जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे. खूप बारीक नाही, खूप मोठा नाही, मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. तो आपल्याला स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून टाकायचं आहे. आणि आता कोबी ऍड केल्यानंतर त्यामध्ये आपण फ्लॉवर जो आहे तो ऍड करून घेतोय. फ्लॉवर ऍड करून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये गाजर घालणार आहोत. जवळजवळ 125 ग्रॅम होईल इतकं गाजर घेतलं होतं. गाजराला स्वच्छ धुवून त्याच्या साली ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. फ्लॉवरवर या गाजराच्या फोडी ज्या आहेत त्या मी ऍड केलेल्या आहेत. त्यानंतर जवळजवळ अर्धा किलो होईल इतका मी बटाटा घेतलेला आहे. बटाटा जो आहे तो साली काढून आपल्याला पाण्यात टाकायचा आहे आणि त्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि परत आपण तो काय करतोय या गाजरावर ऍड करतोय. बटाटा देखील आपल्याला मीडियम साईजवर असा कट करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ऍड करणार आहोत. भाजी शिजली जाईल इतपत आपल्याला पाणी ऍड करायचं आहे. आता भाजी आपली भरपूर झालेली आहे. भाजी भरपूर दिसत जरी असेल तरी ती शिजल्यानंतर कमी होणार आहे. त्यामुळं भाजीच्या अर्ध होईल इतकं आपण त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते ऍड करणार आहे. तेवढ्या पाण्यामध्ये आपण भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजवून घेऊयात. भाजीच्या निम्म होईल इतकं मी पाणी ऍड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण चवीसाठी थोडंसं मीठ भाजीमध्ये ऍड करूया, जेणेकरून भाजीमध्ये मीठ जे आहे ते व्यवस्थित मुरलं जाईल. आता आपण कुकरला झाकण लावणार आहोत आणि या कुकरला आपल्याला एक 7 ते 8 होतील इतक्या शिट्टी करून घ्यायच्या आहेत. 8 शिट्टी झाल्यानंतर मी गॅस जो आहे तो बंद करणार आहे आणि कुकर आपल्याला पूर्ण गार होऊ द्यायचा आहे. कुकर उघडण्याची गडबड करायची नाहीये. आता 8 शिट्टीनंतर कुकर जो आहे तो माझा व्यवस्थित गार झालेला आहे. आता आपली पावभाजी बनवण्यासाठीची खरी कसरत जी आहे ती सुरू होणार आहे.
कुकर जो आहे तो पूर्ण गार झालेला आहे. कुकर आता मी ओपन करणार आहे आणि ही जी काही शिजलेली भाजी आहे ती आपल्याला बऱ्यापैकी घोटून घ्यायची आहे. आता इथं बघा, मी भाजीच्या निम्म पाणी घातलं होतं तरी देखील आपली सगळी भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजली गेलेली आहे. अगदी आपण भाजी बरोबर पाणी घातलं असतं तर ते सगळं पाणी जे आहे ते कुकरच्या बाहेर आलं असतं, त्यामुळं आपण निम्मच पाणी घातलं ते आपलं प्रमाण जे आहे ते योग्य होतं. आता इथं आपल्याला भाजी जी आहे ती बऱ्यापैकी बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी आपली रेग्युलर रवी घेतलेली आहे आणि रवीनं आपल्याला थोडीशी भाजी प्रेस करायची आहे आणि थोडीशी ती घुसळून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला गाजर जरी अखंड दिसत असलं तरी ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे, आपल्याला ते पूर्ण बारीक असं होणार नाहीये. आता बटाटा देखील आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे, त्यामुळं घुसळल्यानंतर बघा आपली ती भाजी जी आहे ती सगळीकडे एकसारखी झालेली दिसतीये. आणि बटाटा जर आपला व्यवस्थित शिजला गेला नाही तर भाजी जी आहे ती एकसारखी होणार नाही, त्याला जो दाटसरपणा आहे तो बटाट्यामुळे येणार आहे, त्यामुळे चांगला शिजणारा असा व्यवस्थित बटाटा जो आहे तो आपल्याला बघून घ्यायचा आहे. तर आता इथं भाजी मी बऱ्यापैकी घुसळून घेतलेली आहे. आता इथं मी एक मोठी कढई घेतलेली आहे, कारण आपल्या भाजीची क्वांटिटी आहे ती खूप प्रमाणात आहे, म्हणून घेताना आपल्याला मोठी कढई घ्यायची आहे आणि कढई जी आहे ती जाड बुडाची घ्यायची आहे, नाहीतर भाजी जी आहे ती खाली करपली जाईल, म्हणून मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक 5 टेबल स्पून होईल इतकं तेल ऍड करायचं आहे. तेल जे आहे ते आपण कढईला सगळीकडून लागेल या पद्धतीनं त्याच्यावर पसरवून घेतोय. तेल गरम होत आहे तर तोपर्यंत या तेलामध्ये आपण 2 टेबल स्पून होईल इतकं बटर ऍड करणार आहोत. बटर घातल्यामुळं आपल्या पावभाजीची टेस्ट जी आहे ती आणखी वाढणार आहे. तर इथं मी 2 टेबल स्पून होईल इतकं बटर घालतीये. बटर जे आहे ते मेल्ट होत आहे तर मी तेलाबरोबर ते थोडंसं मिक्स करून घेते आणि हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. बटर आणि तेल व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा टेबल स्पून होतील इतके जिरे ऍड करणार आहोत. तेलामध्ये जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा ऍड करायचा आहे. इथं मी 3 मोठे कांदे जे आहेत ते बारीक कट करून घेतले होते. तर आता आपण यामध्ये कांदा जो आहे तो ऍड करूया. कांदा आपल्याला या तेलामध्ये या बटरमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि कांदा आपल्याला गुलाबीसर असा व्यवस्थित परतायचा आहे. हा कांदा परतण्यासाठी आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं इतका वेळ लागणार आहे. 5 मिनिटांनंतर कांदा जो आहे तो माझा व्यवस्थित परतून झालेला आहे. एक 50 ते 60% होईल इतका कांदा भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ऍड करणार आहोत. इथं मी घेताना 4 मोठे टोमॅटो घेतले होते आणि त्याच्या बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर टोमॅटो जो आहे तो मी बारीक कट करून घेतलेला आहे. इथं टोमॅटो मी फोडणीमध्ये घालणार आहे, तेलामध्ये घालणार आहे.
जर तुम्हाला तेलामध्ये नसेल घालायचा, तुम्ही डायरेक्टली कुकरला शिजवून जरी घेतला तरीही चालेल, पण टोमॅटो थोडासा तेलावर भाजल्यामुळं त्याची चव जी आहे ती थोडीशी चेंज होती. त्यामुळे शक्यतो कुकरमध्ये न शिजवता जर आपण तेलामध्ये थोडासा भाजला तर तो अतिशय चांगला राहील. तर आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी वाढवलेली आहे आणि आपल्याला टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत तेलावर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी टोमॅटो जो आहे तो तेलावर व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये शिमला मिर्च ॲड करणार आहोत. इथं मी 3 शिमला मिरच्या आहेत त्या घेतल्या होत्या. त्याचे बी जे आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि खूप मोठी नाही खूप बारीक नाही अशी मीडियम आकारामध्ये आपल्याला शिमला मिरची आहे ती कट करून घ्यायची आहे. शिमला मिरची आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची नाही आहे, तर ती आपण तेलाबरोबरच थोडीशी परतून घेणार आहोत. 5 मिनिटांसाठी शिमला मिरची आहे आपण तेलावर व्यवस्थित परतून घेणार आहोत आणि शिमला मिर्च परतताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे, खूप हाय फ्लेम ठेवायची नाहीये. आता शिमला मिरची आहे ती आपली बऱ्यापैकी मऊ झालेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मटार ॲड करायचे. इथं शक्यतो आपण मटारच ॲड करणार आहोत. जर शेंगा नसतील तर आपण काय करायचं, फ्रोझन मटार आहेत ते यूज करायचे. इथं मी जवळजवळ अर्धा किलो होतील इतके मटार ॲड केलेले आहेत. मटार जे आहेत ते सोलल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये ते ॲड केलेले आहेत. आता मटार देखील आपण या सगळ्याबरोबर थोडंसं परतून घेऊया, जेणेकरून त्यातला थोडासा कच्चापणा जो आहे तो निघून जाईल. मटार जर आपण कुकरला शिजवले असते तर ते पूर्ण काय झाले असते, मिक्स झाले असते. तर आपल्याला मटार जे आहेत ते पावभाजीमध्ये अखंड दिसायला पाहिजेत, म्हणून आपण कुकरला न शिजवता आपण काय करतोय की ते तेलामध्ये थोडेसे परतून घेतोय. इथं आपण ओले मटार वापरलेले आहेत. जर तुम्ही वाळलेला वाटाणा यूज करत असाल तर तो तुम्हाला भिजत घालावा लागेल आणि त्यानंतर तो कुकरला जो आहे तो इतर भाज्यांबरोबर व्यवस्थित शिजवून घ्यावा लागेल. पण जर ड्राय आपण वाटाणा यूज केला तर त्याची जी चव असणार आहे ती थोडीशी वेगळी येते. त्यामुळे शक्यतो काय यूज करा, फ्रोझन मटार जे आहे तेच यूज करायचं. 5 मिनिटांसाठी मटार जे आहे ते मी मीडियम फ्लेमवर तेलावर व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये धने जिरे पूड ॲड करायची आहे. तर जवळजवळ 1.5 टेबल स्पून होईल इतकी धने जिरे पूड मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. धने जिरे पूड तेलाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामध्ये धने जिरे पूड घातल्यानंतर खूप छान असा सुगंध यायला लागलेला आहे. यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून होईल इतकी हळद घालणार आहोत. हळदीचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं नाहीये, फक्त थोडीशी चवीसाठी म्हणून आपण ती यूज करतोय. हळद देखील मी तेलाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे.
यानंतर आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला जो आहे तो ॲड करायचा आहे. मी इथं एव्हरेस्टचा रेडीमेड पावभाजी मसाला जो मिळतो तोच वापरणार आहे. मी मसाला जो आहे तो तयार करून घेतलेला नाही आहे. तर इथं आपल्याला जवळजवळ 2.5 टेबल स्पून होईल इतका पावभाजी मसाला जो आहे तो ॲड करायचा आहे. मसाला देखील आपण तेलामध्ये थोडासा खालीवर करून घेऊया. मसाला घातल्यानंतर मी तेलावर परतताना गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी कमी केलेली आहे, जेणेकरून मसाले जे आहेत ते करपता कामा नयेत. आपल्याला त्याचा एक छानसा सुगंध आणि छानशी चव जी आहे ती आपल्या पावभाजीला यायला पाहिजे. थोडासा मसाला जो आहे तो मी काय केलेला आहे, व्यवस्थित तेलाबरोबर परतून घेतलेला आहे आणि परतल्यानंतर आपल्याला त्या मसाल्याचा एक छान असा सुगंध यायला लागलेला आहे. यानंतर मी यामध्ये 2 टेबल स्पून होईल इतका रेग्युलरची लाल मिरची पावडर जी आहे ती ॲड करणार आहे. इथं आपण लाल मिरची पावडर जी आहे ती रेग्युलरची ॲड करणार आहोत, त्याचबरोबर आपण काश्मीरी लाल देखील ॲड करणार आहोत. काश्मीरी लाल ॲड केल्यामुळं आपल्या पावभाजीला कलर जो आहे तो बाहेरसारखा रेड कलर असा येणार आहे. तर इथं मी रेग्युलरची पावडर होती ती 2 टेबल स्पून घातलेली आहे आणि त्याचबरोबर 1 टेबल स्पून होईल इतकं काश्मीरी लाल जे आहे ते ॲड करून घेतलेलं आहे. काश्मीरी लाल ॲड केल्यानंतर मी याच्यामध्ये रेडीमेड जिंजर गार्लिक पेस्ट जी होती, आलं लसूण पेस्ट जी होती ती ॲड करणार आहे. जर तुम्हाला रेडीमेड पेस्ट जी आहे ती आवडत नसेल तर तुम्ही काय करू शकता, 2 इंच आलं आणि एक 20 ते 25 होतील इतक्या लसूण पाकळ्या त्या ज्या आहेत त्या बारीक करून घ्यायच्या आणि त्या याच्यामध्ये ॲड करायच्या. इथं मी 2 टेबल स्पून होईल इतकी रेडीमेड आलं लसूण पेस्ट जी आहे ती मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर ती देखील आपण तेलाबरोबर चांगली भाजून घेऊया. खूप सुरुवातीला जर मी आलं लसूण पेस्ट ॲड केली असती तर ती काय झाली असती, थोडीशी करपून गेली असती, म्हणून मी ॲड करताना काय केलेली आहे, ती थोडीशी फायनली लास्टला ॲड केलेली आहे. आलं लसूण पेस्ट हे सगळं जे आहे आपण तेलावर परतून घेऊया आणि हे सगळं करताना थोडीशी गॅसची फ्लेम जी आहे ती कमी केली होती. बऱ्यापैकी सगळे जिन्नस जे आहेत ते आपले ॲड करून झालेले आहेत. आता यामध्ये मी कुकरमध्ये शिजवून गोठून घेतलेल्या ज्या काही भाज्या आहेत त्या ॲड करून घेऊयात. कुकर जो आहे तो गार जरी झाला असला तरी भाज्या ज्या आहेत त्या बऱ्यापैकी गरम आहेत, त्यामुळे आपली पावभाजी शिजायला असा खूप काही वेळ लागणार नाहीये. आपल्याला फक्त सगळे मसाले आणि मीठ, साखर जे काही असेल त्याचं काय व्हायला पाहिजे, फ्लेवर जो आहे तो त्याच्यामध्ये व्यवस्थित उतरला गेला पाहिजे. यासाठी आपण ते काय करणार आहे, व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. भाज्या शिजताना देखील आपण थोडंसं काय केलं होतं, मीठ ॲड केलं होतं. त्याचबरोबर बटरमध्ये सुद्धा काय असतं, थोडंफार मीठ असतं, त्यामुळे आपण काय करतोय, मीठ घालताना सुरुवातीला आपण कमी घालतोय, नंतर टेस्ट करून बघायची, जर वाटलं तर आपण पुन्हा मीठ जे आहे ते ॲड करू शकतोय. यानंतर मी 1 टेबल स्पून होईल इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी जी आहे ती मी हातावर थोडीशी बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. कसुरी मेथी घातल्यामुळं पावभाजीची लज्जत जी आहे ती आणखी वाढणार आहे.
कसुरी मेथी घातल्यानंतर आता मी इथं चीज ॲड करणार आहे. एक चीज क्यूब घेतलेला आहे मी आणि तो आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथं मी चीज क्यूब जो आहे तो डायरेक्टली घालत आहे, तो त्याच्यामध्ये काय होईल, मेल्ट होईल. जर तुम्हाला इमिजिएट अगदी एकदम फास्ट मेल्ट व्हायला हवा असेल तर आपण काय करायचं, चीज क्यूब जो आहे तो बारीक खिसणीनं किसून त्याच्यामध्ये ॲड करायचा. आता या भाजीला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी करायची आणि सुरुवातीला आपण त्याला चांगली उकळी येऊ देऊया. भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. सुरुवातीला आपण कोथिंबीर ॲड करतो शिजताना देखील आणि त्याचबरोबर आपल्याला सर्व करताना देखील कोथिंबीर ॲड करायची आहे. इथं मी थोडीशी कोथिंबीर जी आहे ती भाजीमध्ये शिजताना ॲड करून घेतलेली आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे आणि त्यानंतर आता इथं आपण पाणी थोडं देखील ॲड केलेलं नाहीये. याच पाण्यात आपल्याला सगळे मसाले आणि भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजताना आपल्याला प्लेट अजिबात ठेवायची नाहीये आणि त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मी काय केलेली आहे, मंद केलेली आहे. खूप मंदही नाही, लो टू मीडियम अशा फ्लेमवर मी काय केलेलं आहे, ही भाजी शिजवून घेणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला भाजी जी आहे ती थोडीशी पातळ जरी वाटली तरी थंड झाल्यानंतर ही भाजी जी आहे ती काय होणार आहे, घट्ट होणार आहे. आता इथं बघा भाजीला व्यवस्थित चांगली उकळी आलेली तुम्हाला दिसून येते. ज्यावेळी आपण पावभाजीचं प्लॅनिंग करत असू तर त्यावेळी पावभाजी जी आहे ती आधी बनवून घ्यायची आणि ज्यावेळी आपल्याला ती सर्व करायची असते तर त्यावेळी आपण ती पुन्हा एकदा गरम करून सर्व करू शकतो. यानंतर आपण यामध्ये अर्धा टेबलस्पून होईल इतकी साखर ॲड करणार आहोत. पावभाजी पूर्ण तयार झाल्यानंतर आपल्याला साखर थोडीशी ॲड करायची आहे. साखर ही आपण चवीसाठी म्हणून ॲड करतोय. इथं आपल्याला साखरच वापरायची आहे, गूळ वापरायचा नाहीये. साखरेची आणि गुळाची चव जी आहे ती वेगवेगळी असती, त्यामुळे चवीमध्ये फरक पडू शकतो. तर अशा प्रकारे एक 20 मिनिटांनंतर आपली पावभाजी जी आहे ती तयार झालेली आहे. ही भाजी जी आहे ती मी एक 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. 15 मिनिटं झाल्यानंतर आता मला पावभाजी जी आहे ती सर्व करायची आहे. तर सर्व करण्यासाठी इथं मला आता पावभाजीचा पाव जो आहे किंवा लादी पाव जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल जे आहे ते मी ॲड करून घेतलेलं आहे. जवळजवळ 1 टेबलस्पून होईल इतकं तेल जे आहे ते मी तव्यावर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. यानंतर मी अर्धा टेबलस्पून होईल इतकं बटर घेतलेलं आहे आणि बटर देखील आपल्याला ते तव्यावर व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. बटर जे आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपण त्याच्यावर अर्धा टीस्पून होईल इतका पावभाजी मसाला जो आहे तो पसरवून घ्यायचा आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवायची आहे. त्यानंतर मी थोडंसं पावभाजीचं पाणी घेतलेलं आहे, ते देखील या तव्यावर थोडंसं पसरवून घेतलेलं आहे.
यानंतर मी यावर लादी पाव जो आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा लादी पाव जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मंदच ठेवायची आहे. मंद आचेवर ठेवल्यामुळे तो व्यवस्थित भाजला जाईल आणि कटकटीत असा होणार नाही, मऊ असा होईल, सॉफ्ट असा होईल. त्यानंतर मी या लादी पावला वरून देखील थोडंसं काय केलेलं आहे, तेल जे आहे ते सोडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला बटर सुद्धा त्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडला लादी पाव जो आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. 2 मिनिटांनंतर लादी पाव जो आहे त्याची साईड जी आहे ती मी चेंज करून घेणार आहे. साईड चेंज करण्यापूर्वी थोडीशी पावभाजी होती ती खालच्या बाजूला पण मी घातलेली आहे आणि त्यानंतर त्याची पावाची दुसरी बाजू जी आहे ती त्याच्यावर टाकलेली आहे. यानंतर आपल्याला पाव जो आहे तो व्यवस्थित दुसऱ्या बाजूला देखील भाजून घ्यायचा आहे. जर थोडंसं तुम्हाला तेल वगैरे आणखी लागतंय असं वाटलं तर साईडनं तुम्ही तेल जे आहे ते सोडून घेऊ शकता. तर आता इथं अशा प्रकारे माझा लादी पाव जो आहे तो व्यवस्थित भाजून तयार पावभाजीचा पाव जर भाजला तर त्याची एक टेस्ट जी आहे ती वेगळी येणार आहे.
अशा प्रकारे झालेला आहे.
तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. तर हा माझा पावभाजीचा पाव जो आहे तो देखील भाजून छान असा तयार झालेला आहे. आता मी पावभाजी जी आहे ती सर्व करणार आहे. एका व्हाईट कलरच्या प्लेटमध्ये मी पाव जो आहे तो सर्व केलेला आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर भाजी सर्व केलेली आहे. भाजीवर आणि पावावर मी थोडीशी कोथिंबीर देखील भुरभुरवली आहे आणि त्याचबरोबर साईडला देखील थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबूची फोड जी आहे ती सर्व केलेली आहे. तर ही होती आपली रेस्टॉरंट स्टाईल 8 ते 10 लोकांसाठी पावभाजी बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.